श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जय जयाजी मणिमगना, जय जयाजी मणितापशमना, जय जयाजी आनंद घना, उमावरा परेशा.
हो देवा, तू या ठिकाणी कसा जेत्य आहेस? कैलास पर्वतावर जेत्य राहणार आहेस. पार्वतीचे पती म्हणले या ठिकाणी तुम्ही जेत्य आहेत. असे म्हणले या ठिकाणी कार्य करणारे देवा म्हणले तुम्ही जेत्य आहे.
सनत कुमार सांगे ऋषी प्रती, ऐके मल्हासुराची ख्याती, जेणे युद्धी तोषविला मृडाधिपती, निज शौर्य करुनिया.
हो, असा म्हणले या ठिकाणी म्हणले मल्लासूर जेत्य आहे आणि त्यानं म्हणले युद्धामध्ये अशी ख्याती केली आणि त्या वीरभद्रानं म्हणले कार्य जत्ते केलं आणि त्या घृतमारीनं म्हणले असं अगाध कार्य जत्ते केलं, त्यांची कीर्ती म्हणले या ठिकाणी झाली आहे.
मल्हासुर उभारण भूमीसी, उरले सैन्य वेष्टित त्यासी, प्रधान सेनापती ते वेळेसी, असता ज्या द्विजवर्या.
हो, असा म्हणले एवढा कार्यभार मागालच्या अध्यायामध्ये झाला. आजच्या अध्यायामध्ये आता जे म्हणले उरलेले सैन्य आहे, जे म्हणले काही काही मोठे मोठे प्रधान आहेत, असे म्हणले मल्लासुरानं एका जागी केले आणि मोठ्यानं आरुळ्या देत तो मल्लासूर रणभूमीवर जेथे आलेला आहे.
युद्धासव पिऊनी मत्त झाला, काही न सुचे मल्लासुराला, सिंहनादे बोले शिवाला, युद्धास सत्वर येईजे.
हो, असा म्हणले तो मल्लासूर जेथे होता, खाऊ नाही ते खाल्ल्यालं होतं, पिऊ नाही ते पेल्यालं होतं, म्हणून म्हणले त्याला लहरी येऊ लागल्या, झुंजी येऊ लागल्या, डौलू लागला आणि त्या डौलनाच्या झुंजीमध्ये हे म्हणले या ठिकाणी महादेवा, तो म्हणले आता माझ्या बरोबर युद्धाला जेते ये, अशा मोठमोठ्या म्हणले आरुळ्या जेते मारू लागला.
अजून काय दडून अससी, युद्धास पाठविले स्त्रियेसी, वृद्धापकाळी बुद्धीसी, कैसे झाले कळेना.
हे म्हणले या ठिकाणी महादेवा, तू म्हणले दडून बसलास आणि आपल्या पोरीला धाडस आणि माझ्या बरोबर तिनं बपलं कितीतरी सैन्य खाल्लं, कितीतरी मोठे मोठे प्रधान खाल्ले, किती हत्ती खाल्ले, किती घोडे खाल्ले. अशी म्हणले तुपली पोरगी मोठ्या पोटाची आहे, 12 खानाचा शिवला फडका आणि ते पुरण म्हणून लावला धुडका. माय म्हणे माझी गोपी रडो झाली, माय म्हणे माझी एवढी म्हणले तुपली मुलगी एवढी असून नवा खंडाचा फडका शिवला, तिला पुरण म्हणून धुडका बांधला, तिनं असं लाघव म्हणले माया सैन्यात केलं. एवढाले हत्ती खाल्ले, एवढाले घोडेस्वार खाल्ले, एवढाले शस्त्रास्त्र गिळले, तरी देव महादेवा तुझी अशी पोरगी आमच्या जवळ धाडीस आणि एवढा कलह तिनं बांधला आणि तू म्हणले माग दडून बसलास.
आता येई धड करुण युद्ध करी मजसी दारुण, नातरी करी पलायन, हेची आज्ञा तुझ असे.
हे म्हणले या ठिकाणी मार्तंड भैरवा, तू म्हणले आता असं जते कर, लपून बसायला असं दुसऱ्याला लावून द्यायलास, आणि तुला म्हणले युद्ध करायचं असलं तर माझ्या समोर ये आणि माझ्या बरोबर युद्ध कर. असा म्हणले लपून म्हणले लावा लाव्या करू नको, आणि लप जर अशा करायच्या असल्या तर पळून जाय. असा म्हणले या ठिकाणी तो मल्लासूर मार्तंड भैरवाला बोलत आहे.
कैलास प्रती सत्वर जाई, म्या तुझ जीवन दिले पाही, युद्धाची हाव सोडी लवलाही, तरीच कल्याण पावसी.
हे म्हणले मार्तंड भैरवा, तू म्हणले असं जते कर, तुला म्हणले म्या जिवंत सोडलं आणि जिवंत सोडून म्हणले तू आपल्या कैलास पर्वतावर जते जाय आणि यथा सांग म्हणले कार्य जते भोग, असं लपून बसू नको आणि अशा कृत्या म्हणले माझ्या अंगावर जते सोडू नको. असा म्हणले मल्लासूर मार्तंड भैरवाला बोलत आहे.
माझे बाण परम कठीण, तुझे वृद्ध शरीर जीर्ण, बाण लागता व्यथा दारुण, पावसी की महेशा.
हो हे मल्लासुरा, मार्तंड भैरवा म्हणले या ठिकाणी तू म्हातारा झालेला आहेस. कित्येक दिवस म्हणले कैलास पर्वतावर बसून राहिलास आणि जीर्ण म्हणले तुझं शरीर झालेलं आहे आणि त्या जीर्ण शरीराला मय बाण म्हणले जर लागले तर तुझे हाड म्हणले टिकणार जेते नाहीत, यासाठी म्हणले तू पळून जेते जाय.
तुआ पूर्वी प्रताप बहुत केले, ते विष्णूने आम्हासी निवेदिले, ते तुझे सामर्थ्य मज पुढे न चले, सत्वर जाई कैलासा.
हो, जे म्हणले मागावून तू युद्ध केलेस, मोठे मोठे कार्य जत्ते केलेस, ते म्हणले आम्हाला सगळं म्हणले सांगितलेलं आहे, ते आता मायापुरी म्हणले जमणार जेते नाही. तू म्हणले आता म्हणले सगळं कार्य सोड आणि कैलास पर्वताला जेते पळून जाय.
आपले ऐश्वर्य न जाणसी, माझे ऐश्वर्याची समता करीसी, जैसा रंक पैजा घाली भूपतीसी, मूर्खपणे जाणीजे.
हो, तू म्हणले आपलं आयुष्य म्हणले बखळ म्हणायला लागलास, पण माझं आयुष्य म्हणले त्याच्याहून जेते जास्त आहे आणि असं कार्य म्हणले माझ्यापाशी जेते आहे, यासाठी म्हणले तू इथे जेते राहू नको, आपलं गरीबासारखं म्हणले पळून जेते जाय, असा म्हणले तो मल्लासूर मार्तंड भैरवाला म्हणत आहे.
तू आपुलेकडे पाहे अवलोकून, एक बैल बसावया जाण, तेही रोड ढिसाळ बळहीना, त्याजवरी मक्षिका बहु बसती.
हो, काय म्हणले तुला अवदार येन काय नाही, एक बैल म्हणले ते बी म्हातारा झालाय, त्याच्या अंगावर म्हणले सगळ्या माशा लागायला लागल्यात, असा म्हणले मल्लासूर महादेवाला जे ते बोलत आहे.
पाही माझ्या कुंजरांच्या पंक्ती, शुभ्रवर्णा चतुर्दंत विराजती, रत्ने अलंकारे शोभती, दुजे ऐरावत जाणीजे.
काय म्हणले तुपला म्हणले एक बैल आपले पहाय म्हणले हत्ती कसे म्हणले या ठिकाणी मदोन मत्त हत्ती आहेत, कसे डुलायले, त्याचे दात म्हणले आज त्या ठिकाणी कसे जे ते चमकाय लागले, असं अवढाळ सैन्य म्हणले या ठिकाणी माझं जे ते आहे.
ऐसे गज कोट्यवधी स्वज्वळ, तुझे एक वृषभ असे निर्बळ, उगाची होसी व्यर्थ बळ, समता करीसी बुद्धिहीना.
हो, एकटाच म्हणले तुला नंदी जेते आहे, पाय म्हणले कोट्यान कोटी म्हणले माझे म्हणले भुजबळ म्हणले असे म्हणले वीर जेते आहेत आणि त्याचीच म्हणले तू एका बैलाची कीर्ती वर्णन करायलास, असा मल्लासूर मार्तंड भैरवाला बोलत आहे.
म्या दिव्यांबरे परिधान केली, ज्यांची दीप्ती पडे भुतळी, रत्नमौक्तिके सभोवती लाविली, रवी रश्मी सारिखी.
काय म्हणले तो अंगाला काय पुढच्या गोष्टी बाय म्हणले माझ्या अंगावर कसे भरजारीचे दागिने मौल्यवान वस्तू आहेत, हिरे माणिक मोती पाचू माझ्या रथाला लावलेले आहेत.
तुझे परिधान वस्त्र अवलोकी, काया चर्मे करून वेष्टिली की, तुझ म्हणती पिनाकी, परनावे मिरवसी.
हो, असा म्हणले या ठिकाणी शिवभोळा चक्रवर्ती ह्या शंखचक्र गदा हाती शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय तिरसुळ डमरू गजजमरू व्याघ्रांबरण कंठी शोभे हस्त वास्तुक्यार. म्हणले ह्या ठिकाणी हत्तीचं काताड म्हणले परिधान केलेलं आहे आणि गळ्यामध्ये रुंडमाळा घातलेल्या आहेत आणि असा म्हणले तुझा अवतार देते आहे.
की लज्जा न वाटे तुझसी, युद्धाची हाव धरली कैसी, सत्वर जाई कैलासासी, भय चित्ती न धरिजे.
हे म्हणले महादेव मल्ला मल्ला मार्तंड भैरवा म्हणले एवढं म्हणले कार्य तुझ्यापाशी जेते आहे आणि युद्धाला म्हणले तुला भेव कसं वाटना, लवकर म्हणले तू कैलास पर्वताला जेते जाय, माझा औदार्य मोठा आहे.
रत्नांच्या माळा माझे कंठी शोभती, मस्तकी मुकुट ज्योती, ज्याच्या रश्मी भूमीवर पडती, रवी किरणाईशा.
हो, माझ्या मस्तकावर म्हणले फरजरीचे म्हणले मुकुट जते आहेत, त्याच्यावर म्हणले माणिक मोती पाचू रत्नाच्या म्हणले माळा जते आहेत, जमिनीवर पडत तर म्हणले त्या चंद्रासारख्या सूर्यासारख्या चमचम जते चमकत्यात, अशी माझी अगाध कीर्ती जते आहे.
कर्णी कुंडले मकराकार, जैसे उदेले निशाकर, बाहुभूषणे सुंदर, पाहता नेत्री भ्रांती पडे.
हो, माझ्या कानामध्ये कुंडल जते आहेत, असे म्हणले चमचम म्हणले सूर्यासारखे चंद्रासारखे जते दिसतात. माझ्या म्हणले या ठिकाणी बाहूमध्ये म्हणले भूषण जते आहेत, ते म्हणले या ठिकाणी झुंझुन जते वाजतात, असा म्हणले माझा श्रृंगार जते आहे.
माझे करी कंकणे रत्न जडित, मुद्रिका अंगुली माझी शोभत, उत्तरीये वस्त्रे सुवर्ण तंतुयुक्त, शोभतासे पशुपती.
माझ्या म्हणले हातामध्ये कंकण जते आहेत, बाहूमध्ये म्हणले ह्या ठिकाणी आहेत, वस्त्र म्हणले भरजरीचा पितांबर जते आहे, तो म्हणले चमचम म्हणले या ठिकाणी चमकत आहे.
आपुल्याकडे पाहे अवलोकून, कंठी अस्थिच्या माळा संपूर्ण, वासुकी सर्प गळा घालून गारुडी ऐसा मिरवसी.
हो, असा म्हणले माझा म्हणले वेश जते आहे, तू म्हणले तुपल्या अंगाकडे जते निरुखून पहाय, गळ्यामध्ये म्हणले या ठिकाणी मेलेल्या माणसाच्या मुंडक्याच्या माळा जते आहेत, अंगावर म्हणले सर्प जते धारण केलेले आहेत, असा म्हणले या ठिकाणी तू म्हणले दिसतोस.
मस्तकी जटांचा भारवासी माझी एक स्त्री लपविसी, अंत विखार खेळे अहर्निशी, हा बडीवार जगी मिरवणे.
हो, असे म्हणले तुपल्या मस्तकावर जटा जते आहे आणि त्या जटामध्ये कोणची स्त्री लपलेली?
गंगा गंगा.
गंगा, गंगा म्हणले या ठिकाणी डोसक्यावर धारण जते केलेले आहेत. असा कार्यभाग म्हणले मल्लासुरा म्हणले या ठिकाणी
मल्लासूर ला मल्हारी म्हणाले.
मार्तंड भैरवा म्हणले तुझा अवतार जते आहे.
गजाचे चर्म पांघरसी माझी रक्त गळे अहर्निशी, मक्षिका झोंबती शरीरासी, ही लज्जा कैसी तुझ न वाटे.
हो, हत्तीचं म्हणले काताड म्हणले या ठिकाणी परिधान करतोस, बसायला म्हणले वाघाचं काताड जेते करतोस आणि सगळ्या माशा म्हणले तुझ्या अंगाला जेते लागतात, असा म्हणले तो मल्लासूर महादेवाची वल्गना करीत आहे.
व्याघ्र चर्मे करुणा गुह्याचे केले संरक्षण, भिक्षेचे भक्षून अन्न काळक्रमण करीसी तू.
हो, वाघाचा कातड म्हणले परिधान जेते केलेलं आहे त्यानं.